ओपन ओपन कर. हँड असे ओपन कर. मेहंदी दाखव. वाव, कोणी काढली?
मिनी.
हो का? Happy birthday.
Thank you.
Wow. आणि हे?
ही मिनी.
हो का? ही तू आहेस का प्रिन्सेस?
हा हा.
वाव, मस्त केक.
माझा बर्थडे आहे ना म्हणून.
बर्थडे आहे तुझा?
हा, नेक्स्ट म्हणजे आताच्या संडेला.
संडेला बर्थडे आहे तुझा? नेल पेंट पण लावली तू? वाव, मस्त. कोणी लावली?
मिनीच.
हो का? तुला लावता येते?
हा.
तुझा ड्रेस आहे असा?
माझा फेवरेट नाही आहे, पिंक कलरचा आहे.
पिंक कलरचा ड्रेस घेतला तू?
हे बघ, माझी favourite colour blue.
Blue colour लावलास.
माझा फेवरेट आहे कलर.
हम्म.
तुम्हाला कोणची कोणची मेहंदी आवडली ती कमेंटमध्ये नक्की सांगावे. ही काही.
बाय.
आ
बाय.
हे.
बाय.
बाय.